मी शेतीराज यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ऑलरेडी माझ्याकडे शेतीराज पण आहे आणि शेतीराज 2 पण आहे. तर माझं थोडक्यात माहिती आणि चॅनलची माहिती मी आजच्या तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि तुम्हाला सांगण्यापूर्वी सांगतो की मी कोणत्या गावातला आहे, काय आहे, मी व्हिडिओ का काढतो, मला व्हिडिओ काढायला का आवडतात. तर मित्रांनो, मी मागे 2-3 चॅनल ओपन केले, पण त्या चॅनलमध्ये एवढी ग्रोथ झाली नाही. मग मी ते सगळे सोडले आणि पुन्हा सोडून या चॅनलमध्ये एक पुन्हा नवीन सुरुवात केली. <clears throat> आता हे चॅनलवर 31 सबस्क्रायबर झालेले आहे, जवळपास 3-4 घंट्याचा वॉच टाईम झालेला आहे. प्रयत्न केल्याला यश कधीतरी मिळतंच म्हणते, नाहीतर मग आपण काय केलं काय नाही केलं या पद्धतीचं माहिती आपल्याला माझी पाहायला आवडते. तर माझं नाव आहे राजू आणि माझं सरनेम आहे चौतमल. आणि मी तुम्हाला सांगतो, मी शक्यतो आता कोणचं पहिले 5वी ते 10वीपर्यंत माझं शिक्षण झालेलं आहे. आणि <clears throat> मी आता शेती करतो. शेती कशी करतो, ठिबक सिंचनाची शेती करतो. अजून सांगतो तुम्हाला, नवीन नियोजन आहे, मोटरसुद्धा आता मोबाईलवर चालू होते. सगळं सगळं मी आता थोडं नवीन केलं आहे. वडिलांच्या काळामध्ये जी शेती होती ती शेती माझी राहिली नाही, आता थोडी बदललेली आहे. आणि ऑलरेडी माझी जमीन ही शेतामधून विकली गेली होती, पण आपण ती कष्ट करून मिळवली आहे. आणि आता आपल्याकडे कमीत कमी 6 एकर जमीन झालेली आहे. तर आता बरेच शेतकरी मुलं म्हणतात आम्हाला नाही करायची शेती, का करायची नाही हा प्रश्न मला पण वाटतो, तुम्हाला पण वाटत असेल, परंतु असं आहे. तर मी आता शेती करतो. माझं शिक्षण 10वीपर्यंत झालेलं आहे, त्यामुळे <clears throat> म्हणलं आता दुसरा जॉब केल्यापेक्षा 15-16 हजार रुपयाचे लोकांचे हाडकं मोडल्यापेक्षा आपल्या आपल्या शेतीत जाऊन ग्रो करू, असं आहे. तर मग मी आता शेती करतो. माझी एक छोटी फॅमिली आहे, 2 मुली आहे आणि आई आहे, वडील आहे, एक भाऊ आहे, असं सगळे छोटी फॅमिली आहे. संभाजीनगरमध्ये तो राहतो, मी पिशोरमध्ये राहतो. बस असंच आमचं बॅकग्राऊंड आहे. तर ही माहिती कशी आवडली चला नक्की सांगा. मी काय करतो हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये समजलं असेल आणि आमची फॅमिली कशी आहे हे पण तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये समजलं असेल. तर चला पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत हे चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करत असेल तर त्याला लाईक पण करा आणि असेच गरीब शेतकऱ्याचे व्हिडिओ पाहायला विसरू नका. आणि तापमानसुद्धा आता वाढतं आहे, त्यामुळे मी सावलीत येऊन बसलो. जय हिंद, जय महाराष्ट्र.